नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड सुरू आहे आणि आखाडच्या शेवटच्या टप्प्यात आपण आलेलो आहोत. तरीही आमच्या चॅनलवर आम्ही तुम्हाला वेगवेगळे नॉनव्हेजचे हॉटेल्स जे आहेत ते दाखवत आहोत. आज आलेलो आहोत आपण पुन्हा कॅम्पमध्ये आणि आपण माझ्या मागं बघत आहात हॉटेल दोराबजी अँड सन्स रेस्टॉरंट. या ठिकाणी parsifood मिळतं आणि आॅथंटिक पारसी फुड आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे एस्टॅब्लिशमेंट आहे. हे कधीपासून इथं सुरू आहे आणि त्यांच्याकडचं वैशिष्ट्य काय काय आहे हे बघण्यासाठी आता जाऊयात आपण दोराबजी अँड सन्स रेस्टॉरंटमध्ये. चला तर जाऊयात. मित्रांनो, पुणे कॅम्पातलं हे 1878 पासनचे एस्टॅब्लिशमेंट आहे दोराबजी अँड सन्स रेस्टॉरंट. चला तर मित्रांनो जाऊयात यांचे स्पेशालिटी बघायला. आणि हा बाहेर जायला यांचे वेगवेगळे फ्रेम्स आहेत ते आपण नंतर बघूयात. यांची सिटिंग अरेंजमेंट कशी आहे. या डाव्या साईडला ह्या टेबल्स आहेत, 3 टेबल आहेत, इथं बसू शकता. आणि उजवीकडे जी आहे ही एक आणखीन एक बैठक व्यवस्था आहे. ही संपूर्ण बैठक व्यवस्था जी आहे आपण बघत आहोत. मित्रांनो, या दोराबजी अँड सन्स जे कॅम्पमधलं आहे याचे ओनर दराई दोराबजी आपल्या बरोबर आहेत. दराई सर नमस्कार.
नमस्कार साहेब.
आपलं मुळात हे एस्टॅब्लिशमेंट खूप जुनं आहे. तुमचं हे बघूनच वाटतंय की खूप पुराण आहे, लय जुनं आहे.
हाँ जी, लय लय जुनं आहे
कधीपासून आहे, कभी से है?
1878,
1878.
146 years.
अरे बाप, 146, यानी कि ब्रिटिशों के जमाने में आप खिला रहे थे.
या हाँ जी सर, ब्रिटिश के टाइम का. हाँ जी, ब्रिटिश लोगों को भी खिलाते, इंडियन को भी खिलाते तभी.
ब्रिटिश लोगों को भी खिलाते थे? खिलाते थे तभी. <laughs> अच्छा, आपका यहाँ का एड्रेस क्या है?
845 Dastur Meher Road, Sharbatwala Chowk, Pune, Pune camp.
हाँ, शरबत वाला चौक Camp में. अच्छा, और अपनी टायमिंग क्या है अपना?
सकाळी 10 वाजता उघडतात आणि 7 वाजता संध्याकाळी बंद करतात.
हाँ, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की मी थोडासा कन्फ्यूज झालो होतो.
हाँ,
संध्याकाळी 7 वाजता हॉटेल बंद होतं, त्यामुळं संध्याकाळी जर एन्जॉय करायचं असेल तर तसं करू नका. 7च्या आधी या, दिवसभर हॉटेल उघडं असतं. इथं जर फूड जर एन्जॉय करायचं असेल 7च्या आधी, लक्षात ठेवा, रात्री नाही मिळत, आठवणीने. आणि आपलं वैशिष्ट्य क्या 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 मिलता है अपने पास, कौन सा फूड है?
एक्चुअली हमारा खाली parsifood है.
ओके,
उसके अंदर dhansak आता है, सलीगोश आता है, फारचा आता है, कस्टर्ड है, muttoncutlets, chicken cutlets वैसा.
हाँ, ओके, अच्छा, मटन कौन सा यूज़ करते हैं?
बोलाई का. हाँ जी, टोटल बोलाई का.
बोलाई का रहता है, टोटल बोलाई. और चिकन नहीं है?
चिकन भी करते हैं, चिकन और मटन बस.
चिकन और मटन दोनों रहता है,
हाँ, वेज ऑप्शंस है लेकिन बहुत कम है, बहुत लिमिटेड, बहुत लिमिटेड है आज.
लिमिटेड. कोई आया एखादा तो.
खास parsifood जर टेस्ट करायचा असेल, म्हणजे यांच्याकडे कस्टमर, वैसे तो कस्टमर आपके पारसी भी ज्यादा रहेगा, लेकिन बाहर के भी है.
बाहर के इनफैक्ट जास्ती आते वो टेस्ट करने के लिए, प्योर parsifood test करने के लिए.
हाँ, टेस्ट food अलग रहता है.
और हमारा क्या, हम कोलसे के ऊपर ही बनाते हैं, हम लोग गैस पे करते नहीं है.
अच्छा, ओके. पूरा कोयला है.
वो पहले, हाँ, पहले ज़माने से जो चालू है वैसे ही चालू है. और ज़्यादा ज़्यादा टिक्का नहीं है खाना.
ओके ओके ओके.
तो अगर कस्टमर को चाहिए तो वो हमको बोलते हैं कि हमको टिक्का चाहिए, तो हम फ्राई पैन पे वो करके देते हैं.
मीडियम रहता है. तीखा चाहिए तो आप बना के दे करके देते हैं.
पण जनरली हमारा फूड स्पाइसी भी नहीं है.
स्पायसी नाही आहे. मित्रांनो, खास जर आपल्याला parsifood लक्षात ठेवा, ऑथेंटिक चव असते, मजा असते. ब्रिटिशांनाही चारलंय, त्या काळच्या आपल्या लोकांनाही चारलंय आणि आताही सुद्धा या भागात, कॅम्प भागात पारसी लोक जरी जास्त असले तरी आपले महाराष्ट्रीयन लोक सुद्धा इथं फूड टेस्ट करायला येतात. parsifood जर टेस्ट करायचं असेल तर नक्कीच या दोराबजी अँड सन्स रेस्टॉरंटला भेट द्या. आता बघूया त्यांचे पदार्थ कसे आहेत आणि काय काय यांचं स्पेशालिटी आहे, आपल्याला दाखवतो. चला.
हे पहिलेचे मेनू कार्ड आहे, 1940 पासून आहे, त्याच्या अगोदरचं तर आहे पण नाही आमच्याकडे. आणि हे आनामध्ये आहे, पैसे रुपीज आणि पैसे पण आहे.
अच्छा,
पहिला मेनू कार्ड बघेल तो आनामध्ये आहे, ते 4 आणे.
हां, म्हणजे किती आहेत ते? 4 आण्याला एक डिश.
<laughs> मग ते आता कन्वर्जन झालं 1950s मध्ये, तो आना आणि रुपीजचे कन्वर्जन करून त्याच्यावर.
ओके. आणि या हां, कन्वर्ट झालं. ओके. आणि आताच हे कधीच आहे?
हे 1970चे, 70.
ओके. आणि हे कोण आहेत?
हे माझे ग्रेट ग्रँडफादर ज्यांनी ते चालू केलं ते.
चालू केलेलं आहे ते.
हाजी.
ओके. हां, हे आणि या फोटोमध्ये कोण आहेत?
हे महात्मा गांधीचे ग्रेट ग्रँडसन.
ओके, ते सुद्धा भेट देऊन गेलेले आहेत.
हाजी.
आणि हा जुना फोटो खूप जुना, हा कधीचा आहे आणि कोणाचा आहे?
हे बाळासाहेब ठाकरे आहे.
हां,
त्यावेळेला इकडे टेबल खुर्ची पण नव्हती त्या जमान्यामध्ये, त्याचे फोटो येते.
बर. अच्छा.
आणि ते जेव्हा पण इकडे येते सर्किट हाऊसमध्ये, तो त्यांच्या माणूस येऊन इथे सांगायचे की बाळासाहेबची बिर्याणी द्या.
हां हां,
ते म्हणजे बिर्याणी पण जराक पण तिखट नाही, आलू त्याच्यामध्ये आणि तेल तरक पण नाही.
त्यांना बिर्याणी पसंत होती. हां हां,
हां, फिक्की बिर्याणी एकदम.
बर. मित्रांनो, हा 1970चा यांचा लुक आहे, कशा पद्धतीने होतं आणि त्यावेळेस अर्थात ब्लॅक अँड व्हाईट असल्यामुळे ही संपूर्ण आपण बघतोय.
हां, फोटो आहे.
अच्छा, हे कोण कोण याच्यामध्ये?
हे माझे वडील, माझी आई, माझी वहिनी, माझी बायको आणि मी.
अच्छा. मित्रांनो, ह्या पारसी हॉटेलचं दखल वेगवेगळ्या न्यूजपेपरनी त्यावेळेस घेतलेली होती, कारण की त्यावेळेस फक्त प्रिंट मीडिया होता, सोशल मीडिया नव्हता. आणि सोशल मीडियावर पण सध्या खूप जणांनी यांचं इंटरव्ह्यू केलेले आहेत. आज आपल्याला संधी मिळाली यांच्या हॉटेलला व्हिजिट करायची आणि ह्यांचं सर्व एस्टॅब्लिशमेंट पाहिल्यानंतर खूप समाधान वाटतंय की इतक्या जुनं एस्टॅब्लिशमेंट आपल्याबरोबर आहे आणि हे ते सगळे सांभाळत आहेत.
Thank you.
धन्यवाद सर.
Thank you sir.
मित्रांनो, आता यांच्या किचनमध्ये आलेलो आहोत आणि किचन, हां, ओके.
हे आमचं मेन किचन आहे. आता तो सर्व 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 पदार्थ बाहेर गेलेले आहे.
हे किती वाजता चालू असते ही भट्टी?
हे 5:30 वाजता चालू करतात.
सकाळी.
हां, आणि 7 वाजता जेवण वरती जातोय.
बर. आणि ह्या भट्टी किती वर्षापूर्वी, म्हणजे कधीच्या आहे त्या?
कारण एक तास तो हे माझे सर्व अरे पिढीची पिढीचे ते त्यांनाच आम्ही मेंढ करून बनवतात परत.
<laughs> अच्छा, कारण की हा आता बघायला सुद्धा मिळणार नाहीत.
नाही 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 नाही.
त्या ठिकाणी सर्व फ्राय जे आहे हा केला जातो.
हां,
मित्रांनो, इथं मटन दम बिर्याणी जी आहे ही तयार झालेली आहे, गरमागरम.
100.
हो मित्रांनो, ह्याचा जो फ्लेवर येतोय अक्षरशः एक नंबर. ही बिर्याणी कशा पद्धतीने तयार होती
हे जुन्या पद्धतीने दम बिर्याणी जे सांगतात, यानी रॉ मटन, कच्चा मटन आणि हाफ कुक्ड राईस, ते त्याच्यावर लेअर करून ते दम देतात कोळसावरती.
आणि ह्याला किती वेळ लागतो तयार व्हायला?
4.5 ते 5 तास एक एक हंडीला.
5 तास.
नमस्कार, मी आनंद वाळुंज. सो आपण आता इथे दोराबजी कॅम्पमध्ये मी आज आलेलो आहे इथे जेवायला. मी इथे स्वतः लहानपणापासून येतो आहे. अगदी मला आता 20 एक वर्ष नक्की झाली असतील. अगदी शाळेपासून मी इथे येतो आहे. आणि इथे इथली स्पेशालिटी म्हणजे इथलं यांचं संडेचं चिकन dhansak वगैरे जे आहे ते इथली अगदी स्पेशल त्यांचे फूड आहे ते. त्यानंतर आज मी ऑर्डर केलं आहे चिकन मसाला. ह्या चिकन मसालाचे मी इतके वर्ष म्हणजे जे मी 20 वर्ष जे येतो आहे तर ही सेमच टेस्ट आहे. आणि पारसी ते जे पोलाईटनेस वगैरे त्यांचा असतो तो पण त्यांनी इतक्या वर्षापासून मेंटेन केलेला आहे. तुम्ही कुठलाही जर इथे स्टाफला पण बघितलात, अगदी ते अदबीने तुम्हाला सर्व करतात आणि अतिशय म्हणजे टेस्टचा चेंज वगैरे जे आपण म्हणतो इतक्या वर्षामध्ये मला काहीच जाणवलेलं नाही आहे.
या ठिकाणी यांच्या जे मेन सर्विंग काउंटर आहे ते या ठिकाणी आहे. मित्रांनो, या ठिकाणी आहे मटन दम बिर्याणी जी आपण पाहिली, आतमध्ये एक दमवर चालू होती आणि आता हा एक
Oh, yeah, I got it, yeah. Thank you.
या ठिकाणी मटन dhansak आहे. एक आणखीन एक प्रसिद्ध पारसी डिश आहे. ओके, प्लेन राईस आणि या ठिकाणी आहे सल्ली गोश. या ठिकाणी आहे चिकन मसाला आणि हे आहे मटन dhansak, त्याच्याबरोबरची जी करी असते ती आहे चिकन किंवा मटन. चिकन पारचा आहे.
पारच्याच्या मसाल्यामध्ये चिकन ठेवलेली आहे,
मसाल्यामध्ये सगळं मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. ऑर्डर आली की ह्याला फ्राय करून आपण सर्व केले जातं.
ते फ्राय करणार. First time येणार.
chickenbiryani आहे,
काय काय खाणार मला विचारात, मी तुम्हाला सांगतो. काय काय? हा, बिर्याणी चांगली आहे, मटन फ्राय चांगला आहे. हा, पण तिखट नाही आहे जास्त. तुम्हाला पाहिजे तर थोडा तिखट ग्रेव्ही देतो, पण बिर्याणी तो ते दमची.
chicken dum biryani. मित्रांनो, हे जे टेबलवर आपण ज्यूस बघतोय हे या ठिकाणी फक्त मिळू शकतं. आणि काय काय आहे सर इसमें क्या क्या है?
Sir, this is lemon drink.
Okay
हे ऑरेंज,
ओके, हां, बर
हे रासबेरी, हे सर्वात जास्त विकते आम्ही. आणि हे जिंजर, हे जरा स्पायसी असतो जिंजर.
बर. आणि हे कधीपासूनच आहे?
हे पण 1860, 1890 के 18, हा, 1890 पासून आहे सर.
आणि हे बाहेर?
हे पण पारसी फॅमिली आहे जे बनवतात तिकडे.
बर, अच्छा.
हां, आणि आम्ही त्यांची गिरायक आहे.
सचिन पेंढारकर.
माझे मित्र दत्त मला बरोबर इथे घेऊन आले आणि आम्ही chickenbiryani ऑर्डर केलेली आहे. खूपच खूपच मस्त आहे. म्हणजे really I had never eaten such a good biryani.
I'm Sumit Dutt. I come here regularly for the last 10 years, and this is a marvelous chickenbiryani which I eat, and the quality is consistent and beautiful all throughout.
मित्रांनो, यांची जी पार्सल सेवा आहे, स्विगी आणि झोमॅटोवरून सुद्धा आपण यांचे पदार्थ जे आहेत ते ऑर्डर करू शकतो.
Good afternoon. I've been customer of Dorabji and Company ever since I used to go to St. Vincent School in 68, 69. So जब भी मैं एकदम छोटा था तो मम्मी डैडी हमारे को यहाँ लेके आते थे दोपहर को खाना खाने के लिए और नाश्ता करने के लिए. और मेरी बहन की शादी के टाइम पे भी हमने इनका खाना केटरिंग करवाया था. मेरे बच्चों के नवजोत सेरेमनी में भी इनका खाना केटरिंग हुआ था और मेरी बेटी का शादी के टाइम पे भी इनका ही केटरिंग हो रहा है. तो आप समझ लीजिए, पिछले 50-55 साल से हम इन्हीं के साथ जुड़े हुए हैं.
And we also do catering for Parsi food only.
Hi, my name is Vijay Varghese. I've been coming here for the last 35 years. The food is awesome. Dorabji's has been here for a very long time. And once I've entered this place, I've never looked back. Whenever I want to eat Parsi dishes, the most authentic Parsi dishes, I come here. And it's a beautiful joint. There is no two ways about it. And they have maintained the same aura of the past. They have not modified it. They have not done anything that is different. But all my favorite dishes also are here. You get lovely biryani out here. You get bija masala. Then of course, mutton roast. These are some of the few dishes that I have regularly.
हे आहे, माझं नाव रवींद्र निरुखे. आम्ही सगळे मित्र आज दुपारच्या जेवणानिमित्त बाहेर आलेलो आहेत. आखाडाचं नियोजनच चालू आहे आता आमचं एक आठवडाभरासाठी, कारण पुढच्या 8-10 दिवसावर श्रावण येऊन टेकलेला आहे. तर आम्ही आत्तापासूनच सेलिब्रेशन चालू केलेलं आहे. ठीक आहे. तर या दोराबजी हॉटेलमध्ये आल्यानंतर आम्हाला यायच्या अगोदरच आम्हाला रिव्ह्यू समोर होते की खूप ऑथेंटिक जेवण इथं भेटतं, नॉनव्हेजसाठी प्रसिद्ध आहे. सो आम्ही इथं येऊन सल्ली किमा पाव, mutton fry, mutton biryani, chickenbiryani हे टेस्ट सर्व टेस्ट केलं. सर्वच ऑलमोस्ट सर्वच अप्रतिम टेस्ट आहे सर्व फूडची.
मित्रांनो, यांचं पारंपरिक जे सॉफ्ट ड्रिंक्स आहेत ते आधी सुरुवातीला आलेले आहे. Orange flavour, lemon flavour, orange, lemon, raspberry आणि जिंजर.
माझं नाव निलेश जागडे आहे. आम्ही घोष खल्ली मागवलं आहे आणि muttonbiryani मागवली. खूप छान अप्रतिम टेस्ट आहे आणि खूप वेळा मी इथे येतो खाण्यासाठी. अप्रतिम आहे जेवण हे.
माझं नाव अजिंक्य देवकर आहे. मी इथं दोराबजी अँड सन्समध्ये पहिल्यापासून येतो नाश्ता करायला आणि जेवायला पण. मी आत्ता मागवले खिमा साली, मटन खिमा आणि चिकन करी. टेस्ट एक नंबर आहे आणि मी हर टाईम येतो इथं.
My name is Cyrus Saivana. I am coming to Pune since years. I come to this hotel, Dorabji Hotel, to get a good food, good service, and everything is good for the customers. It's a customer-oriented hotel.
मैं वत्सल हूँ। मैं यहाँ पे रेगुलरली आता हूँ। मैं पुणे में ही रहता हूँ और मैंने आज सल्ली कीमा और पाव लिया है। तो सबसे बढ़िया तो मुझे सल्ली कीमा और पाव ही लगता है, तो मैं अक्सर लेता रहता हूँ। ये आता हूँ तो यही खाता हूँ मैं ज़्यादातर। ये मेरा दोस्त आया है बैंगलोर से, तो इसको मैं खिलाने लाया हूँ।
मैं अभी रिसेंटली 2-3 दिन पहले ही आया हूँ बैंगलोर से, तो मेरा फ्रेंड कह रहा था काफ़ी फेमस फेमस है दोराबजी। तो अभी आया तो इसने सजेस्ट किया कीमा पाव, तो मेरे को टेस्ट वाइज तो काफ़ी ज़्यादा अच्छा लगा।
नमस्कार, मी वैशाली पाटोळे. माझ्या वडिलांपासून आम्ही इथे नेहमी येत आहोत. त्याला बरेच वर्षापासूनचे आम्ही इथले कस्टमर आहोत. दरवेळेला आम्ही पार्सलच घेऊन जातो. पार्सलमध्ये आम्ही दरवेळेला बिर्याणी नेतो, कटलेट नेतो आणि इथले जी फेमस डिश आहे ब्राऊन राईस विथ dhansak काहीतरी मटन, ते आम्ही दरवेळेला नेतो.
मित्रांनो, हे यांचं पारसी हॉटेलमधलं एक जुनं ड्रिंक्स आहे.
Hi, my name is Anoj. I've been coming to Dorabji's for the last 40 years. I like the dhansak, I like the pathrani machi, I like the brain cutlets. I mean, I like everything of Dorabji, so I really enjoy the place.
माझं नाव श्याम आहे. आम्ही मागवलो तिकडं मटन खिमा पाव, muttonbiryani, एकदम नंबर वन, एक नंबर टेस्ट, खूप छान.
व्यवस्थित आहे ना जेवण. 40 वर्षापासून 40 रुपयाला बिर्याणी खाल्लेली इथं.
वा.
Hi, I'm Advocate Anirudh Mishra here. I'm coming to Dorabji and Sons since almost around 24 years. While I was 6 years old. I'm 30 now. The food here is amazing. It's very homely food. It is cooked on charcoal and you won't feel bloated, indigestion, acidity, nothing. It's lovely food, homely food. You should come visit soon.
सुरुवातीला कांदा लिंबू. हे आपले आलेले आहेत कटलेट,
Mutton cutlet,
mutton cutlet, त्याबरोबर कांदा आणि चपाती, सल्ली चिकन.
चपाती बरोबर
ही आलेली आहे आपली muttonbiryani.
Mutton biryani
ही आलेली आहे dhansak,
with brown rice,
dhansak rice
dhansak rice आणि dhansak
curry, dhansak rice आणि dhansak करी. खिमा आलेला आहे, मटन खिमा. आणि यांचा प्रसिद्ध असं कस्टर्ड आलेला आहे. मित्रांनो, आता आपण घेणार आहोत यांचा स्पेशल मटन खिमा. कसा आहे टेस्ट करूयात. आणि त्याच्याबरोबर आहेत पाव, खिमा पाव, मटन खिमा एक नंबर. मित्रांनो, हे आहे सल्ली चिकन. यामध्ये चिकनचा पीस जो आहे आपण बघतोय, याबरोबर आहे ग्रेव्ही, सल्ली ज्याला आपण बटाटो किस जो आहे तो आहे. डायरेक्ट आपण याचा टेस्ट करू. खरं तर हे चपातीबरोबर खातात, पण याची टेस्ट जी आहे ती आपण डायरेक्ट बघूयात. अतिशय ज्युसी आहे, खूप चांगली टेस्ट आहे. तिखट नाही आहे, यांचे पदार्थ जास्त तिखट नसतात, सॉफ्ट असतात आणि एक नंबर. मित्रांनो, हे आहे dhansak राईस, mutton dhansak. ही एक पारसी डिश आहे. मित्रांनो, mutton dhansak, वा, एक नंबर टेस्ट आहे. muttoncutlate आपण टेस्ट करूयात कसे आहे ते. मित्रांनो, अतिशय ऑथेंटिक टेस्ट आहे parsifood. हे सगळं आता आपण संपवणार आहोत. तोपर्यंत आठवणीने तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. आणि हो, पारसी फूडचं टेस्ट करत असेल तर दोराबजी अँड सन्स कॅम्पमध्ये नक्की व्हिजिट करा. धन्यवाद. लगनू पारसी कस्टर्ड, वा. मित्रांनो, हा आहे दोराबजी अँड सन्सचा पूर्ण स्टाफ जो आपल्याला 24 तास सेवा देण्यामध्ये तत्पर असतो. धन्यवाद या सर्व स्टाफला.
Thank you.